बघा, एका सेवकाला एका वर्षाचे पेमेंट 90 रुपये अधिक एक पगडी आहे. सेवक 9 महिन्यानंतर निघून जातो आणि 65 रुपये व एक पगडी घेतो, तर पगडीची किंमत काय असा प्रश्न. सर समजेल अशा पद्धतीत प्रश्न समजावून सांगा. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. तुमच्या अगोदरच्या कुठेतरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. हे वेळोवेळी सांगण्याचं कारण असं, दिवसभरामध्ये असंख्य प्रश्न लेकरं विचारतात. विचारण्यापूर्वी फक्त प्रश्नातील 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतोच हा विश्वास. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. आता इथं पगडीची किंमत काय हा मुख्य प्रश्न. लेकरांनो, गोष्टी लक्षात घ्या. पगडीची किंमत, या पगडीची किंमत उदाहरणार्थ यक्स आहे असं आम्ही गृहीत धरायचं. सेवकाला एका वर्षाचं मिळणारं पेमेंट काय, तर 90 रुपये आणि एक पगडी. मग त्याचं सेवकाचं, अर्थात सेवकाचं एका वर्षाचं उत्पन्न म्हणा किंवा पेमेंट म्हणा, एका वर्षाचं पेमेंट किती, तर 90 अधिक यक्स. ही अशा पद्धतीची समीकरण स्वरूप मांडणी आम्ही करू शकतो की बाबा 90 अधिक यक्स, जर का पगडीची किंमत यक्स समजली तर त्याचं एका वर्षाचं पेमेंट 90 रुपये आणि एक पगडी आहे. म्हणजे एका वर्षाचं समीकरण स्वरूप उत्पन्न 90 अधिक यक्स. आता गणित काय म्हणते बघा. गणित म्हणते की सेवक 9 महिन्यानंतर निघून जातो आणि त्याला 65 रुपये एक पगडी मिळते. म्हणजे 9 महिन्यानंतरच, 9 महिन्याचं त्याचं वेतन काय मिळते, तर 65 रुपये आणि एक पगडी, म्हणजे 65 अधिक यक्स हे एवढा पगार त्याला 9 महिन्यात मिळाला किंवा 9 महिन्याचं हे वेतन त्याला मिळालं.
मग वार्षिक वेतनाच्या तुलनेत 9 महिन्याचं वेतन ठरवणे, मग ते कसं ठरवायचं लक्ष द्या. एका वर्षाचं वेतन आहे 90 अधिक यक्स, हे वर्षाचं म्हणून छेदस्थानी 12. लक्षात घ्या, 9 महिन्याचं वेतन ठरवायचं म्हणून गुणीला 9. आता 9 महिन्याचं प्रत्यक्षात त्याला प्राप्त होणारं वेतन आहे 65 अधिक यक्स, अशी काहीशी मांडणी. गोष्टी लक्षात घ्या लेकरांनो. आता हे 9 अंशासोबत का गुणीला जातात? कोणती संख्या, कोणतंच पद हे एकटं नसते, त्याच्या छेदस्थानी एक हा असतो. ह्या गोष्टीचा विचार करता हे 2 अपूर्णांक बनतात आणि अपूर्णांकाचा गुणाकार अंशांशाचा छेदाछेदाचा होत असतो, म्हणून हे 9 यावरील पदासोबत गुणीला, म्हणून इथं 9, आता कंसामध्ये हे 90 अधिक यक्स अशी मांडणी, छेदस्थानी 12 बराबर 65 अधिक यक्स. आता हा गुणाकार करा, 9 9 81 म्हणजे 810 हा गुणाकार आणि 9 गुणीला यक्स 9 यक्स. लेकरांनो हे 12 इकडे जाताना या पदासोबत अर्थात 65 अधिक यक्स सोबत गुणीला स्वरूपात मांडावे लागतात. 810 अधिक 9 यक्स बराबर हा गुणाकार म्हणजे 12 कंसातील पदाला गुणीला म्हणजे 12 पंचे 60, 6 12 सकम 72 आणि 6 78 अधिक 12 गुणीला एक्स 12 एक्स. लेकरांनो 810 कडे येताना 780 वजा स्वरूपात आणि 12 एक्स कडे जाताना 9 एक्स वजा स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल वजा स्वरूपात, वजा असेल अधिक स्वरूपात, गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. आता ही करायची वजाबाकी म्हणजे 20 आणि 10 30, ही वजाबाकी 30 आणि ही वजाबाकी 3 यक्स. आता 30 कडे जाताना 3 भागीला समोर राहिला एकटा यक्स, 3 10 30 म्हणजे 10 रुपये बराबर यक्स. यक्स म्हणजे काय? पगडीची किंमत किती यासाठी गृहीत धरलेलं चलपद आणि त्याची किंमत प्राप्त झाली 10 रुपये. प्रश्नामध्ये पगडीची किंमत किती असा जो प्रश्न केला त्याचं उत्तर 10 रुपये. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर निमित्त लेकरांनो, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुली आहेत. ग्रुपमध्ये दररोज असंख्य प्रश्न अभ्यासल्या जातात. आता विविध जिल्ह्यातील म्हणजे विविध प्रश्नपत्रिका, विविध प्रश्नपत्रिका म्हणजे विविध प्रश्न आले, असं ज्यावेळेस होते त्यावेळेस एक वेगळीच ऊर्जा, वेगळाच आत्मविश्वास आमच्या अंगी भरल्या जातो, जो यशाचा मूलमंत्र, राज मंत्र आणि महामेरू ठरतो. हे रहस्य या पाठीमागचं गोरगरीब लेकरांना यश मिळावं आणि या न्यायानुसार यश मिळत सुद्धा आलं, मिळत आहे, मिळत राहील. लक्षात, कित्येक मुलांना भरघोस यश मिळालं. मला काय राजकारणी व्हायचं नाही लेकरांनो, पण हे ठोकताळे सांगतो तुम्हाला, यशाचे हे मार्ग सांगतो. सरावाशिवाय गणित हा विषय सोपा बनत नाही. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातील. दररोजच्या सरावामुळे गणित हा विषय सोपा बनेल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल, हा विश्वास तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.